Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Pandharwada व चांबळी नदीत मैला मिश्रित सांडपाणी सोडणाऱ्या सासवड येथील निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरचा सासवडकरांच्या आरोग्याशी चाललाय खेळ. सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांची या बिल्डरवरती मेहरबानी का? सासवड शहरातील सिद्धेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यालगतच्या पांढरओढा व चांबळी नदीत निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरने मैला मिश्रित सांडपाणी सोडल्याची बातमी प्रसारित होऊन तब्बल पाच दिवस झाले आहेत. मात्र हे सांडपाणी अद्यापही त्या ओढ्यात आणि नदीत सोडलं जात आहे. नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी चावडी न्यूजने बातमी प्रसारित केल्यानंतर दुसऱ्या दिवशी केवळ कारवाईचा फार्स केला, पाहणीचा फार्स केला, फोटो सेशन केलं, घडलं मात्र पुढं काहीच नाही. नगर परिषदेने संबंधित बिल्डरला नगर परिषदेमध्ये बोलवून त्याची बडदास्त ठेवली, त्याला चहा कॉफी पाजून आरामात ए सीमध्ये बसवून त्याच्यासोबत गप्पा केल्या आणि सदर बिल्डरवरती कोणत्याही प्रकारची कारवाई न करता केवळ नोटीस पाठवण्याचा, कागदी घोडे नाचवण्याचा फार्स केल्याचं दिसून येत आहे. एकंदरीतच काय की अशा पद्धतीने एवढं गंभीर प्रकरण असून देखील सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण हे मात्र या बाबतीत अत्यंत दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. सासवड नगर परिषदेने या बाबतीत तात्काळ कारवाई करणं अपेक्षित होतं. संबंधित बिल्डरवरती तात्काळ कारवाई करून या बाबतीत पर्यावरण संरक्षण कायदा व प्रदूषण नियंत्रण कायद्याअंतर्गत या बिल्डरवरती कारवाई होऊन त्याचा परवाना देखील रद्द व्हायला हवा होता. सदर बांधकाम तात्काळ थांबायला हवं होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे मैला मिश्रित सांडपाणी प सोडलं जात आहे पांढरओढा आणि चांबळी नदीमध्ये, ते मैला मिश्रित सांडपाणी तात्काळ सोडणं थांबवणं गरजेचं होतं. परंतु सासवड नगर परिषदेकडून संबंधित बिल्डरवरती एवढी मेहरबानी का केली जाते असा संतप्त सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. एकंदरीतच काय एवढी दप्तर दिरंगाई, कागदी घोडे नाचवणं, नोटीस पाठवणं, नोटिसीचा अवधी देणं, एकंदरीत काय तर वेळ काढूपणा चाललाय का, कारवाईस टाळाटाळ चालली का, हा देखील सवाल उपस्थित केला जातोय. एकंदरीत काय सासवडकरांच्या आरोग्याशी खेळ करण्याचा परवानाच निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरला सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांनी दिलाय का, असा देखील संतप्त सवाल आता पांढरओढा व चांबळी नदीच्या आजूबाजूचे शेतकरी, भक्त भाविक आणि नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे.